नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन अजून एकदा तुमचं Mahiti Marathi Somesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक पी एम विश्वकर्मा योजनेचा कारपेंटर जे काही मिस्त्री लोक आहे याच्यात अठरा पगड जातींचे फॉर्म भरले जात आहे. त्यामध्येच एक कारपेंटरचा फॉर्म हा कसा भरायचा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतोय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून टाका. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन बटनावर येऊन या ठिकाणी सी एस सीवर यायचं आहे. हा फॉर्म तुमचा सी एस सी केंद्रावर जाऊनच भरायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा मग तुमच्या घरी लॅपटॉप पी सी असेल त्यावर भरता येणार नाही. तुमचं C S C I D असेल तर सी एस सी I डीवरच तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्टरवर यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असाल तर या ठिकाणी, किंवा तुमच्या घरात कोणी गव्हर्नमेंट एम्प्लॉय असेल तर तुम्ही या ठिकाणी यस केला तर फॉर्म भरण्यासाठी तुम्ही एलिजिबल होऊ शकत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. आणि खाली तुम्हाला विचारलं आहे की तुम्ही याच्या आधी गव्हर्नमेंटचं कुठलाही लोन घेतलं असेल तर तुम्ही या ठिकाणी ठिकाणी एलिजिबल होणार नाही. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नोच करायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन विचारलं जाईल. या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर आणि कॅप्चर फिल करून कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाकून घ्यायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं आधार व्हेरिफिकेशन होईल. या ठिकाणी तुमचा या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशनसाठी बायोमेट्रिक करायचं आहे. बायोमेट्रिक मशीन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बायोमेट्रिक केल्यानंतरच तुमचा फॉर्म पुढच्या याच्यावर स्टेपवर जाईल. मी या ठिकाणी बायोमेट्रिक कॅप्चर करून घेतो आहे. या ठिकाणी कॅप्चर झाल्यानंतर तुमची अशी पर्सनल डिटेल या ठिकाणी दाखवली जाते. या ठिकाणी तुमचं नाव, पाऊस नेम, फादर नेम किंवा मग डेट ऑफ बर्थ वगैरे, तुमचं मॅरिड स्टेटस या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. बेसिक बेसिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. तुमची कॅटेगरी, जी काही कॅटेगरीमधून तुम्ही बिलॉंग करत असाल ती कॅटेगरी या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमचं डिसॅबिलिटी असेल तर या ठिकाणी येस नो हे ऑप्शन तुम्ही बघून घ्या. तुम्ही महाराष्ट्रात व्यवसाय करता का हे या ठिकाणी विचारले ते येस नो करा. त्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारा, त्यात पण येस नो करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक दिसेल. त्यानंतर त्याच्या बाजूला पॅन कार्ड फिल या ठिकाणी ऑप्शन दिलं आहे पॅन कार्डचं, त्या ठिकाणी पॅन कार्ड नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं रेशन कार्डचा बारा अंकी नंबर आणि रेशन कार्डची माहिती आणि रेशन कार्डमधली नावं तुम्हाला या ठिकाणी दिसतात. त्यानंतर तुमचा आधारवरील पत्ता या ठिकाणी बघून घ्यायचा आहे. तुमचा करंट ॲड्रेस त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल येत तर या ठिकाणी नो करायचं आहे. आणि तुमचे जे काही म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे ते कॉर्पोरेशन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली पर्सनल ट्रेड विचारला. हा ट्रेड खूप महत्त्वाचा हा विषय. या ठिकाणी तुम्हाला कारपेंटर तुम्ही जो काही व्यवसाय करतात तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला I I ॲग्रीवर क्लिक करून तुम्हाला कुठं व्यवसाय करतात त्याचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या घराजवळच किंवा मग घरी करत असाल तर या ठिकाणी सेम ॲड्रेस ठेवून फॉर्म सेव्ह सबमिट करायचा आहे. पुढं आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बँक डिटेल्स विचारली आहे. या ठिकाणी बँक डिटेल्समध्ये तुमचं बँकेचं नाव, I P C code, बँकेचं जे काही ब्रांच आहे, ब्रांच नेम तुम्हाला या ठिकाणी दिसेल I P C code टाकल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर हा कन्फर्म करून घ्यायचा आहे, जेणेकरून नंतर तुम्हाला प्रॉब्लेम नको, नंतर फॉर्म एडिट व्हायला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितच फॉर्म भरायचा आहे. मी या ठिकाणी कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घेतो. त्यानंतर खाली क्रेडिट सपोर्ट विचारला आहे. या ठिकाणी तुम्हाला लोन पाहिजे असेल तर या ठिकाणी मे बी लेटर या ठिकाणी लोनसाठी येस करायचं आहे आणि तुमची जी काय रिक्वायरमेंट आहे लोनसाठी पन्नास हजार ते तीस तीन लाखापर्यंत या ठिकाणी लोन सुविधा उपलब्ध केलेली गव्हर्नमेंटने. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बिझनेससाठी जे काही मार्केटिंग सपोर्टिंग बॅनर्स वगैरे आहेत तर यासाठी तुम्हाला क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्ही जर डिजिटल ट्रान्झॅक्शन करत असाल तर या ठिकाणी त्याचं यू पी I D वगैरे टाकून तुम्ही फॉर्म फिल करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन जसं की फोनपेने व्यवहार करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं यू पी I D वगैरे टाकायचं आहे, फोनपे नंबर टाकायचा आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेसिक ट्रेनिंगची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाते. या ठिकाणी तुम्हाला स्किल ट्रेनिंगबद्दल माहिती दिली. पाच दिवसाची ट्रेनिंग स्किल ट्रेनिंग असते. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काम करावं लागतं. जे काय तुम्ही कार्पेंटर सिलेक्ट केले तर त्या ठिकाणी तुमची पाच दिवसाची किंवा मग जास्तीत जास्त पंधरा दिवसाची स्किल ट्रेनिंग होते. आणि या ठिकाणी स्किल ट्रेनिंग वगैरेची माहिती फिल केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डिक्लेरेशन एक डिक्लेरेशन द्यायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचं आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला रिकमेंडेडचा मेसेज येतो. त्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं आणि मग तुम्हाला टूल किट वगैरे किंवा मग सर्टिफिकेट दिलं जातं आणि कर्जासाठी तुम्हाला एलिजिबल केलं जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अशाच व्हिडिओने, तोपर्यंत जय महाराष्ट्र.